अभय देशपांडे, सहाय्यक आयुक्त दक्षता, द दक्षता विभागाचा माझ्याकडे कार्यभार आहे. तर आम्हाला अशी खबर मिळाली होती की पुनापूर रोड, जय भवानी नगर, पारडी येथे एक कारखाना मिठाई उत्पादन करतो आहे, रसगुल्ले, गुलाबजाम वगैरे उत्पन्न करतो आहे. तो कारखाना अतिशय घाणेरड्या जागेवर होता, त्याच्या बाजूला नाला होता, त्याच्याकडे प-, प्रॉपर लायसन्स पण नव्हतं आणि अतिशय घाणेरड्या जागेत आणि घाणेरड्या अस्वच्छतेमध्ये तो उत्पादन करत होता. आणि त्याच्यामुळे आम्ही आमच्या व्हिजिलन्सच्या टीमनी त्याच्यावर रेड केली आणि जवळपास तो रसगुल्ला त्याची किंमत एक लाख ब्याण्णव हजार आहे. नंतर सव्वीस किलो गुलाबजाम त्याची किंमत पाच हजार आहे आणि दही बाराशे पंच्याहत्तर किलो ज्याची किंमत सत्तावन्न हजार आहे. असा साठा आम्ही जप्त केला आणि तो नष्ट केलेला आहे. रसगुल्ल्यासाठी काही केमिकल वापरत असलेलं आम्हाला आढळलं. तर त्या रसगुल्ला जास्त व्हाईट व्हाईट करण्यासाठी, जास्त पांढरा करण्यासाठी काही केमिकलसुद्धा आम्हाला आढळले. तो तो केमिकलचा वापर करतो, ते पण आम्ही जप्त केला. जवळपास साठ किलो केमिकल जप्त केला आहे. त्याचे नमुने घेऊन आम्ही परीक्षणासाठी पाठवले आहे. परीक्षण अहवाल प-, प्राप्त झाल्यानंतर त्याच्यावर कारवाई केली जाईल. आणि स-, घाणेरड्या स्थितीत असल्यामुळे, कारखाना घाणेरड्या स्थितीत असल्यामुळे आम्ही त्याला इमिजिएट स्टॉप ॲक्टिव्हिटीची ऑर्डर दिलेली आहे. त्याला इमिजिएट कारखाना बंद केलेला आहे.
सर, हे कंपनीचं नाव काय होता?
जी एस जी एस नम G S sweets and नमकीन.
हे कुठे होता?
ते भ-, भवानीनगर, पुनापूर रोड, पारडी इथं.
सर, आरोपीचे नाव काय आहे? चालकचे नाव?
भोजराम नंदलाल लिल्लारे.
कितीपासून, किती दिवसापासून धंदा, किती हे?
बरेच दिवसांपासून सुरू होतं. आम्हाला आमच्या व्हिजिलन्ससाठी मी दोन तीन दिवस त्यावर पाळत, म्हणजे दोन तीन दिवसापासून इन्व्हेस्टिगेशन सुरू होतं त्याच्यावर आणि आम्ही मग ती काल त्यावर आम्ही कारवाई केली आहे त्याच्यावर.
सर.
आव्हान असंच आम्ही करतोय की लायसन्स जो लायसन्स होल्डर आहे, म्हणजे जे ज्यांनी अन्न औषध प्रशासनाचा परवाना घेतला आहे त्याच्याकडनंच खरेदी करा. त्याचं पॅकिंग डेट बघा, एक्सपायरी डेट बघा, म्हणजे बेस्ट बिफोर डेट बघा. नंतर तो कुठे तयार झाला आहे, त्याच्यावर लायसन्स नंबर आहे का आणि त्याच्यावर सगळे लेबलचे इन्ग्रेडियंट्स सगळे लिहिले आहे का, हे पाहूनच खरेदी करावं. आणि फ-, शक्यतोवर नामांकित म्हणजे ज्या माहिती आहेत माहितीच्या दुकानातच खरेदी करावं.